मंचावरील इतर सर्व मान्यवरांचं या ठिकाणी वेळेअभावी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. यानंतर माजी पंचायत समिती सदस्य श्री रजाक रक्ताळे यांना अशी विनंती करतो, आपण या कार्यक्रमाची प्रस्तावना करावी.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख आमचे तालुक्याचे आदरणीय नेते श्री छोटूभैया आणि सर्व बसले आमचे तालुक्याचे सर्व आदरणीय नेते, आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसले सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्व औराद प्रेमी आणि तसंच हमाऱ्या भैयाच्या मानणारे सर्वजण कार्यकर्ते. आज आमचे म्हणजे आपल्या काँग्रेस पक्ष आपल्याला एक सारखा लोकांमध्ये भ्रम निर्माण करत आहे की यांनी घटना बदलणार आहेत, घटना बदलणार आहेत किंवा 400 यांना जर खासदारकी जर दिले, त्यांनी हे भारतीय संविधान बदलणार आहेत. परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी दोन बार देशाचे पंतप्रधान झाले. ज्या दिवशी त्यांनी पंतप्रधानांची शपथ घेतली, त्या दिवशी त्यांनी असे सांगितले की जब तक चांद सूरज रहेगा, तब तक संविधान जिंदा रहेगा. म्हणजे हे काँग्रेस सरकार म्हणजे आपल्यावर किती अन्याय करते, किती खोटं सांगते, त्याचं ताजं उदाहरण जर तुम्हाला देत असत देतो. एका मिनिटात सांगून माझा प्रस्ताव मी थांबवतो की या लातूर लोकसभा खासदारचे उमेदवार, हे तुम्ही विचार विनिमय करून बघा की हे आरक्षण बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे घटनेने अधिकार दिलेले होतं की लोकसभेला फक्त SC समाजाचा उमेदवारच थांबला पाहिजे, परंतु ह्याच काँग्रेस सरकारने घटनेची पायमल्ली करून एक ओपन मधून त्याला SCचा दर्जा देऊन त्यांनी उमेदवार दिलेला आहे. हे सर्वात मोठे म्हणजे SCवर अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, हे तुम्हाला एक आवर्जून सांगतो की हे काँग्रेस सरकार करतं एक आणि बोलतं एक. म्हणून आमची एक विनंती आहे की तुम्ही सर्व हुशार आहेत. मी काय तुम्हाला काय मार्गदर्शन करणे एवढा मोठा मी काय नेता नाही, काय नाही. मी तुमच्यासारखाच एक कार्यकर्ता आहे. भैयाच्या आणि छोटूभाईच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणून ह्याच्या पुढे मी जास्त काही बोलत नाही, तुमचा काही वेळ घेत नाही. मला जे संयोजकांनी मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच रजाकभाईंनी मांडल्याप्रमाणे खरं तर या राखीव मतदारसंघावर घटना बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी घटना बनवत असताना त्या राखीव मतदारसंघाचे प्रश्न असतील, त्यांच्या समस्या असतील, त्यांचं दुःख जो जाणणारा व्यक्ती आहे, तो व्यक्ती त्यांचा समस्येचा पाठपुरावा घेण्यासाठी संसदेत असेल, विधानसभेत असेल, आपले प्रश्न मांडू शकतो. त्यासाठी हा राखीव मतदारसंघ निर्माण केला होता. पण त्याचीच पायमल्ली काँग्रेसने केली आहे. अतिशय व्यवस्थित शब्दामध्ये श्री रजाक रसाळे यांनी या ठिकाणी मांडणी केली आहे.
एक मागणी आहे भैया, आपल्या समाजाची, आता आपण समाज मंदिर बोलतो भैया, की त्या लोकांची अशी मागणी की बाबा समाज मंदिर फार दुरुस्तीसाठी सर फार हे झालेलं आहे, एका आमदार निधीतून एक निधी द्यावा म्हणून दीपेश आणि आतिश तुम्ही दोघे या. आणि भैया हे म्हणजे आपले पूर्ण आणि दीपेश यांची मागणी की भैया आमदार फंडातून विशेष काय 10 लाख रुपये निधी मंजूर करावा.
कमी कवर सांगलास, कमी कवर सांगला, आकडे कवर सांगला.
हा, ते सांगा.
मग भैया ज्या देणार तू कमी चांगलं.
निश्चितच भैयाचा मार्फत त्या ठिकाणी सकारात्मक याला प्रश्न आहे. आता मी भाजपा प्रदेश सचिव श्री अरविंद पाटील यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी उपस्थित त्यांना समाप्त करा.
आजच्या ह्या प्रभाग 2 आणि 3 बरोबर, 7 आणि 326 ते 332 या बूथ प्रमुख बूथ बैठकीला उपस्थित आपल्या जिल्ह्याचे संघटन सरचिटणीस संजयजी गरुडे साहेब, आपल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधीरजी पाटील साहेब, आपले संजय गांधी नगराचे अध्यक्ष श्रीराम उमळे सर, दत्ताजी, आपले जिल्हा परिषद ह्या गटातले ज्यांनी नेतृत्व केलं कुसुमताई यांचे बंधू
नाही, 7. हा. कांबळे,
माजी सरपंच आमचे ज्येष्ठ मुळ्यांना ज्यांच्या प्रवेशामुळं त्यांच्या एक ताकद, एक नवीन शक्ती आणि नवीन ऊर्जा निर्माण झाली असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक व्यंकट पाटील साहेब, सुधाकर शेटकरजी, डॉक्टर साहेब, आपले जे बूथ प्रमुख मनोज भंडारेजी, प्रताप कांबळे, वजीर पठाण, अमोल सूर्यवंशीजी, सतीश कांबळे, मुस्ताक नायकवडी, इर्शाद, प्रताप कांबळेजींनी हे बैठकीचा पुढाकार घेऊन नियोजन केलं.
हॅलो, हॅलो, हा बोला ना. Wrong number.
Shivputra आग्रेजी, रजाक रक्साळे, वाहब सर, मंदर नायकवडे, दिलीप कांबळेजी आणि राहुल कांबळेजी, उपस्थित सर्व माझ्या तरुण मित्रांनो, आत्ताच जसं रजाकने उल्लेख केला की घटनाबाह्य उमेदवार देऊन काँग्रेसने खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांवर एक अन्याय केला आहे. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी संविधानाची चौकट ह्या देशाला बांधून दिली त्याच्या खऱ्या अर्थाने अपमान करायचा प्रयत्न इथल्या काँग्रेसच्या काय पुढाऱ्याने केला. मला विश्वास आहे की इथल्या प्रभागात पण औराद असेल किंवा निलंगा तालुका असेल, या घटनाबाह्य उमेदवाराला कुठेही थारा देणार नाही आणि काँग्रेसचा जो हेतू आहे ते निश्चित मतदानाच्या स्वरूपात हाणून पाडल असा मला विश्वास आहे. गेल्या 10 वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली जेवढ्या विकासाच्या योजना झाल्या त्याच्यामध्ये कधीही पक्षपात, जातभेद कधी झालेला नाही. आपण जर विचार केला तर प्रत्येक योजनाला कुठल्याही त्या योजनाचा निकष, कुठली जातीचं चौकट बांधली गेली नाही किंवा अंकुश ठेवला नाही. प्रत्येक योजनाचा निकष एवढाच होता, तो भारतीय राहिला पाहिजे, तो गरजवंत राहिला पाहिजे, तो आपला गरीब सामान्य कुटुंबातला राहिला पाहिजे. अशा योजना प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं आहे. सांगण्यासारखं भरपूर काय मित्रांनो, फक्त एवढं मी सांगू इच्छितो की आज आपली ही जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे, देश कुठल्या दिशाने घेऊन जायचं आहे, आपला मतदारसंघ असेल, आपला तालुका असेल, कुठल्या दिशाने घेऊन जायची आपली करण्याची ही एक वेळ आहे. आपण इथं अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक घरापर्यंत पोहोचलात, गावापर आपण बोलचीट असेल, पक्षाचा विचार असेल. आपण गेल्या 15 दिवसापासून मला डॉक्टर साहेब सांगत होते की बैठका कसल्या काय पद्धतीने आयोजित केल्यात, अतिश असेल यांनी आपले जे सहकारी असतील, रजाक असतील, सर्वांनी सर्व समाजाला घेऊन केलेत. आज समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम काँग्रेसवाले करत आहेत. आज जर बघितलात तर विकासाला बगल देऊन विकासावर कुठलंही वास्तव जे रस्त्यावरचे गोष्टी आहेत त्याला कुठंही त्याचा उजाला न करता कुठं तर दिशाभूल करून आणि संभ्रम निर्माण करायचं हा त्यांचा एक हेतू आहे. आज गेल्या 10 वर्षामध्ये कुठंही बॉम्बब्लास्ट झाले नाही. एक सुरक्षिततेचं वातावरण पूर्ण देशभरात आहे. कुठेही भूकमारीचं आपल्यावर कुठलंही लादलं गेलं नाही, आर्थिक संकट कुठं लादलं गेलं नाही. आज सुरक्षा आपण देशभरात एक सुरक्षेचं वातावरण महसूस करतो. आज आताच आमच्या मित्रांनी कन्याने सांगितलं की गेल्या सीमेवरचा जो विषय आहे की पहिला पाकिस्तानमध्ये काय हमला झाला तर दिल्लीकडे बघावं लागत होतं, पण आज सुरक्षा सैन्यांना एक मुभा दिली गेली आहे की आपली सीमा असेल, सीमा भाग असेल, ते सुरक्षा ठेवण्याचं त्याला एक मुभा दिलेली आहे. आणि आपल्या आजूबाजूला जेवढे देश असतील, आपण बघितलं कुठं भूकमारी असेल, कुठं आर्थिक मंडळी असेल, कुठं सुरक्षेच्या व्यवस्था ढासळली गेली असेल, ही प्रत्येक गोष्ट आपण आजूबाजूला बघतो, पण आपल्या देशामध्ये असं कुठलीही घटना घडली नाही. त्याच्यामुळं देश एकसंघ ठेवण्यासाठी आपण मोदीजींचे हात बळकट करावं. आणि ह्या प्रभागात मला विश्वास आहे की गेल्या वेळेस काय कमी जास्त झालं असेल त्याचा मी उपचार करणार नाही, पण ह्या वेळेस विश्वास आहे की सर 99 म्हणू का 100 म्हणू? 99.99 आणि ते 0.001 कोण जर कुठं जात असेल त्याला विचारा, बाबा तुम्ही काय करणार? आपल्या काँग्रेसवाल्याने जर आपल्याकडे कोण पोलचीट घेऊन आलं किंवा आपल्याकडे कोण मतदान मागायला आलं, सरळ एकच प्रश्न विचारा की तुमचा पंतप्रधानाचा उमेदवार सांगा. सांगू शकता जो? आम्ही सांगतो की आमचे पंतप्रधान दिशा, दृष्टी आणि दृष्टिकोन देणारे माननीय मोदीजी आहेत. विश्वातले सर्वात लोकप्रिय नेते, ज्यांनी अनेक करोडो भारतीयांचा जीव तर वाचवला, त्याचबरोबर अनेक देशांना लसीकरण मुफ्त पोहोचवण्याचं काम माननीय मोदीजींचं आहे. जिथं सौदीसारख्या देशामध्ये त्यांना गौरवण्यात आलं, दुबईसारख्या, अबुधाबीसारख्या जे मुस्लिम राष्ट्र आहेत अशा देशामध्ये जर कुठल्या पंतप्रधानाचा जर सन्मान केला असेल ते आदरणीय मोदीजींचा आहे. जर आज सौदी तुम्हाला माहित असेल, दुबईला गेल्यानंतर तिथले राजे आले माननीय मोदीजींना गेले. आज विश्वातला सर्वात लोकप्रिय नेता म्हणून असंच उभं संबोधित जात नाही, कारण अनेक राष्ट्राध्यक्ष असतील, अनेक पंतप्रधान असतील, ते जेव्हा आपल्या पंतप्रधानाला भेटतात तर हात जोडून नमस्कार करतात, नमन करतात. आणि तो सन्मान फक्त एका मोदीजींचा नाही, तो इथं राहणाऱ्या प्रत्येक भारतीयाचा सन्मान आहे. आणि सबका विश्वास आणि त्याला चौथा स्तंभ दिला की सबका प्रयास.
हा चौथा स्तंभ सर्वात महत्त्वाचा आहे. सामूहिक प्रयत्न केल्याने हा देश जो आपण 100व्या वर्षात पदार्पण झाल्यानंतर आपला देश कसा राहिला पाहिजे, विकसित भारतची संकल्पना माननीय मोदीजींनी मांडले, त्याच्यासाठी आपण सर्वजण त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा देऊयात. आणि इथलं जे 2 दिवस राहिले, कुठंही भैया आले, बैठक झाली आणि ह्या गोष्टी सगळ्या बोलल्या जाताना आता वातावरण चांगलं आहे असं कुठंही भ्रमात न पडता आपण वास्तविक जेवढे जास्त मतदान घेऊन जाता येईल, जेवढं जास्त मतदान करून घेता येईल, जेवढं आपण ग्रामपंचायतला आवर्जून मतदान काढून करतो त्याच्यापेक्षा जास्त मतदान आपण लोकसभेला करायला पाहिजे, कारण हे देशाचं पंतप्रधान निवडायचं आहे. आणि राहिला आपला प्रश्न, तुम्ही खूप कमी मागितल्यात की 10 लाख काय देणार नाही, मी तुम्हाला 15 लाख देणार. त्यामुळं राहिलेले काय विषय असतील निश्चित त्या गोष्टीला मी आहे. मी इथं आपण सर्वजण इथले नेते मंडळी असतील, पुढारी असतील, गावातले ते सक्षम आहेत, ते काम जे असतील आपले स्थानिक विषय ते निश्चित आपण मार्गी लावू. पण आता सर्वजण मिळून देशहिताच्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये धन्यवाद.
धन्यवाद भैयासाहेब. आपण समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला. मी समाजाच्या वतीनं.